एक बातमी, नेक बातमी. N three news network. Like करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
पुणे शहरातील संगमवाडी भागात असलेल्या क्रांतिगुरू लहुजी साळवे राष्ट्रीय स्मारक समिती संस्थान या ठिकाणी काल दिवसभर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून अनेक लहुभक्तांनी हजेरी लावून क्रांतिगुरू वस्ताद लहुजी साळवे यांच्या पुण्यतिथीनिमित्त अभिवादन करण्यात आले. क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे राष्ट्रीय स्मारक समिती संस्थानचे अध्यक्ष अशोक भाऊ लोखंडे यांच्या गेल्या अनेक वर्षापासूनच्या मेहनतीला, परिश्रमाला आता फळ येऊ पाहत आहे आणि लवकरच या राष्ट्रीय स्मारकाच्या भूमिपूजनाचा सोहळाही या ठिकाणी संपन्न होणार आहे. या संस्थांचे अध्यक्ष अशोक भाऊ काल या शक्तिस्थळावर स्मारक समितीचे अध्यक्ष अशोकभाऊ लोखंडे, ज्येष्ठ समाजसेवक भास्करदादा नेटके, भगवानराव वैरागड, अण्णा धगाटे, गंजपेठेतील लहुजीबाबांची तालीम जतन करणारे किशनराव जाधव, राजेश रासगे, फकीरांचे वंशज राजेंद्र साठे, शंकरभाऊ तडाखे, मारुतीराव वाडेकर, डॉक्टर देव सूर्यवंशी, आसरू खवळे, ज्येष्ठ साहित्यिक संपत जाधव, दादाराव रोकडे, शिवाजी हिवाळे, विकास सातारकर यासह अनेक मान्यवर या शक्तीस्थळावर उपस्थित होते. काल या कार्यक्रमाच्या निमित्तानं अनुसूचित जाती आरक्षण वर्गीकरण समितीच्या वतीनं मुंबई येथे बावीस फेब्रुवारी रोजी संपन्न होत असलेल्या गाजर आंदोलनाची पत्रकं कॉम्रेड अशोक उबाळे त्या ठिकाणी उपस्थित मान्यवरांना देऊन त्यांना या आंदोलनात सहभागी होण्याचे आवाहन करताना प्रकाश बनपट्टे, अजित शिंदे, जय बनपट्टे, दादाराव कांबळे, संतोष कांबळे, राजू गायकवाड, विशाल गायकवाड, मिलिंद वाघमारे, धोंडीराम लोंढे आदींनी पत्रकाचं वाटप करून गाजर आंदोलनामध्ये सहभागी होण्याचे आवाहन करण्यात आले आहे. Video journalist Vikas Gore, N three news network, Pune. या प्रसंगी झालेल्या कार्यक्रमामध्ये सकल अनुसूचित जाती आरक्षण वर्गीकरण समितीचे मुख्य संयोजक कॉम्रेड गणपत भिसे यांनी या सोहळ्यात विचार व्यक्त केले ते याप्रमाणे.
म्हणून आपण आपलं निर्मिती करत असताना आमची ती सर्व न्यायिक कसोट्यावर टिकणारी अशा पद्धतीचा आमचा तो फॉर्म्युला असला पाहिजे. चॅलेंज होणार आहे हे मान्य, शंभर टक्के होणार आहे. आणि जर झाल्याच्या नंतर न्यायिक कसोट्यावर आमचं ते टिकणारं असावं अशा पद्धतीची तयारी आपण केली पाहिजे. मग काय तयारी केली पाहिजे, काय करायला हवी की दोन हजार तीनला आमच्याकडे आयोग स्थापन होतो आणि दोन हजार तीन पासून आज दोन हजार तेवीस संपलेला आहे, म्हणजे वीस वर्ष संपलेले आहे. दोन हजार तीन ला महाराष्ट्रात अभ्यास आयोग स्थापन होत असताना एकोणीसशे शहाण्णव ला आंध्रानं आयोग स्थापन केलेला होता. आणि त्यावेळेस तरी सांगायला पाहिजे होतं की साहेब, हा आयोग आम्हा आमच्या मार्फत न करता न्यायमूर्तीच्या अध्यक्षतेखाली नेमला पाहिजे. तसा जसा आंध्रामध्ये नेमलेला आहे न्याय P Ramchandra Raju, justice P रा पी रामचंद्र राजू यांच्या अध्यक्षतेखाली तो आयोग नेमलेला होता. आपल्याला एवढं दाखवायचं होतं ना साहेब, तिकडे जे होऊ लागलेलं आहे तसंच आमच्याकडे झालं पाहिजे. आपण काय केलं, सरकारनं आम्हाला गाजर दिलं, आम्ही घेतलं आणि आम्ही सगळं बसवलं. मी टीका करत नाही, ही फॅक्ट तुमच्या समोर सांगतो, कारण ह्या सगळ्या भानगडीमध्ये आमचे वीस वर्ष गेलेले आहेत की अजून आम्ही आयोगाच्या मागणीसाठी चाचपडतो आहोत. मित्र हो, काल मराठा आरक्षणाच्या अनुषंगानं आयोग नेमला. बारा डिसेंबर दोन हजार तेवीस ला जस्टिस सुनील सुक्रे साहेब जस्टिस सुनील सुक्रे साहेब यांनी अभ्यास केला. किती दिवसामध्ये? कालचं बारा डिसेंबर. आणि आयोगाची रिपोर्ट कधी सादर केला? काल मला वाटतं पंधरा तारखेला आयोगाचा अहवाल जस्टिस सुक्रे आयोगानं मुख्यमंत्र्यांकडे सादर केलेला आहे. त्या आयोगाच्या रिपोर्टवर उद्या वीस तारखेला महाराष्ट्र शासनानं अधिवेशन बोलवलेलं आहे आणि त्या अधिवेशनामध्ये जे काय निर्णय होईल तो होईल. फक्त उदाहरण म्हणून आम्ही सांगत आहोत की आम्हाला हे मान्य आहे की मराठा या ठिकाणचा प्रभावशाली आहे, प्रभुत्वशाली आहे, सर्व सत्ता स्थान आणि सर्व संस्थानं त्यांच्या ताब्यात आहेत, सरकारवर त्यांची पकड आहे, सरकार त्यांच्यासमोर गुडघे टेकतं, हे आम्हाला मान्य आहे. आम्हाला सरकार घाबरत जरी नसलं तरी आम्हाला एवढं तर सांगावं लागेल, आम्हाला सरकारकडे जाऊन एवढं तर सांगावं लागेल की हे महाराष्ट्र शासन दोन हजार तीन पासून सातत्याने मातंग आणि अशा ज्या काही लाभवंचित जाती आहेत त्यांना जे काही गाजर दाखवण्याचं, गाजर देण्याचं जे काम करत आहे ते आता तरी थांबलं पाहिजे. बरं, सांगण्यासारखं आहे ना. आम्ही सांगू शकतो की तमिळनाडूमध्ये जे झालंय ते आमच्याकडे करा, आंध्रामध्ये जे झालंय ते आमच्याकडे करा, कर्नाटकमध्ये जे झालंय ते आमच्याकडे करा. आम्ही असं करतोय का? नाही करत. काल दोन आंदोलन झाले, दोन आंदोलनाच्या नंतर मुख्यमंत्र्यांसोबत चर्चा झाली, बैठक झाली, शंभूराजे देसाई सोबत बैठक झाली. त्या बैठकीमध्ये समितीची मागणी नव्हती. त्या मुख्यमंत्र्यांसोबतच्या बैठकीला जे जे काही संयोजक असतील त्या संयोजकांना सांगावं की आमची त्या ठिकाणी समितीची मागणी होती.
डॉक्टर अंकुश गोतावळे साहेब यांनी चेब्रालू लीला प्रसाद राव, देवेंद्र सिंग हे सर्व रिपोर्ट आणलेले होते आणि मुख्यमंत्र्याच्या समोर ते रिपोर्ट दिलेले. त्या त्या मिटिंगला मी स्वतः उपस्थित राहिलेलो आहे. ते सर्व रिपोर्ट दिले आणि मुख्यमंत्री महोदयानं ते सर्व रिपोर्ट सामाजिक न्याय विभागाचे प्रधान सचिव सुमंत भांगे साहेब यांच्याकडे सोपवले आणि त्यांना सांगितलं की याची सर्व पडताळणी करा. या संदर्भात जरा काही हवा असेल की जे इतर राज्यांनी केलेलं आहे तर ते सर्व मागवा. वेळ लागत असेल तर तुम्ही स्वतः माणसं पाठवून जाऊन या, असं कुणाच्या मुख्यमंत्री साहेबाचं म्हणणं आहे. त्या बैठकीमध्ये आम्ही कुणीही समिती मागितलेली नाही. त्यानंतर दौंडी आंदोलन झाल्याच्या नंतर शंभूराजेसोबत आमची बैठक झालेली आहे. शंभूराजेसोबत बैठक झाल्याच्या नंतर सुद्धा त्या बैठकीमध्ये वाडेकर साहेब होते, मुखेडकर साहेब होते, आम्ही सर्व होतो, आपण सुद्धा होता. त्या बैठकीमध्ये आपण समितीची मागणी केलेली नाही. तिथं मागणी केल्याच्या नंतर समारोपामध्ये मी बोललेलो आहे एक वाक्य, शेवटचं वाक्य, साहेब आम्ही जे काय म्हणतोय त्यावर पूर्ण विश्वास ठेवू नका, त्यासाठी तुम्ही स्वतः ज्युडिशियल कमिशन नेमा आणि तुम्ही ठरवा काय सत्य काय असत्य म्हणून. अशा पद्धतीचं शंभूराजेसोबत बी आपलं चर्चेमध्ये समितीची मागणी नव्हती. शंभूराजेसोबत काय ठरलं होतं? कर्नाटकला जायचं, तमिळनाडूला जायचं इतकं ठरलेलं होतं. आणि कशासाठी जायचं किंवा त्यांनी जे जे काय केलेलं ते पाहून येण्यासाठी, पडताळणी येण्यासाठी. त्या क्षणापर्यंत आपली समितीची मागणी नव्हती. मग मध्ये सरकारनं जी समिती नेमलेली आहे तर ह्या समितीची मागणी कुणाची आहे? सकल मातंग समाजानं जर केलेली असेल तर आपण सगळे त्याचे उत्तरदायी असलो पाहिजे. आम्ही सगळ्यांनी उत्तर दिलं पाहिजे की होय आमची ही मागणी होती मग समितीची. आमची पहिल्या दिवसापासूनची मागणी आहे की सेवानिवृत्त न्यायमूर्तीच्या अध्यक्षस्थानी अभ्यास आयोगाची स्थापना करा, ही आमची मागणी. शेवटपर्यंत आमची मागणी ती असली पाहिजे. ही समिती स्थापन करून आम्ही जे काय देशभर फिरायला फिरू लागलेलो होतो, आम्ही बाहेरचे राज्य फिरून तुम्ही वर्गीकरणाचा फॉर्म्युला कसा ठरवणार आहात? तुम्ही बाहेरच्या राज्यातून फक्त तुम्ही आंध्राचं पाहू शकता की एक टक्का, सात टक्के, सहा टक्के आणि एक टक्का. तसं तुम्ही महाराष्ट्रामध्ये फिरून तुम्ही ते ठरवू शकता, पण तुम्ही ठरवणारे कोण? Who are you? Who are you? माझा समितीच्या सदस्याच्या विद्वत्तेच्या बद्दल मुळीच आक्षेप नाही किंवा त्यांना काही येत नाही हा सुद्धा आक्षेप नाही, परंतु एकोणसाठ जाती टोटल म्हणजे दीड कोटी पावणे दोन कोटीचा अभ्यास करण्यासाठी किती दिवस लागणार आहेत?
म्हणजे इतक्या मोठ्या संख्येनं असलेल्या मराठा समाजाचा तुम्ही इतक्या कमी कालावधीमध्ये अभ्यास करता आणि लागली त्याचा रिपोर्ट सुद्धा येतो, त्याच्यावर विशेष अधिवेशन बोलावलं जातं आणि त्या विशेष अधिवेशनामध्ये उद्या निर्णय सुद्धा होऊ शकतो. आणि मग आमच्या अनुषंगानं वीस वर्ष झालं आमच्या कोपराला गूळ लावून जे का आपण गाजर देत आहात, हे किती वर्ष तुम्ही देणार आहात हे आपल्याला विचारावं लागेल. मला याची जाणीव आहे की मराठ्यामध्ये ना आपल्यामध्ये जमीन आसमानचं अंतर आहे, पण तुम्हाला सांगावं तर लागेल की तुम्ही आम्हाला फसवताय, तुम्ही आमच्या कोपराला गुळ लावताय, आमच्या हातामध्ये गाजर देताय. तुम्हाला सांगावं तर लागेल का ते गाजर घेऊन आम्ही तोडीत बसायचं, चोखत बसायचं की दिलं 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 दिलं. आणि म्हणून मित्र हो, उद्या बावीस तारखेला आम्ही आझाद मैदानावर आम्ही जात आहोत. आमच्यासोबत किती असतील माहित नाही, दहा असतील, पाच असतील, वीस असतील, परंतु आम्ही दहा लोक जाऊन आम्ही या सरकारला सांगणार आहोत की दोन हजार तीन सालापासून जे काही या समाजाचं तुम्ही खेळणं बनवून या समाजाचं हातामध्ये लॉलीपॉप देऊन, चॉकलेट देऊन जे तुम्ही आम्हाला फसवत आहात ते बंद झालं पाहिजे. अबकड करायचं का नाही करायचं ते नंतरचा मुद्दा आहे, पहिलं तुम्ही अभ्यास तर करा आणि तो अभ्यास सेवानिवृत्त न्यायमूर्ती यांच्याच अध्यक्षतेखाली झाला पाहिजे, हा आग्रह आपण धरला पाहिजे. महाराष्ट्रातील सर्व नेते मंडळींनी आग्रह आग्रह धरला पाहिजे. मी एवढीच या ठिकाणी सर्वांना आग्रहाची विनंती करतो आणि मी थांबतो. जय लहुजी, जय भीम, लाल सलाम.
एक बातमी, नेक बातमी. N three news network. Like करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
ज्ञान साधना प्रतिष्ठान प्रतिष्ठान Jintur road Dnyan Sadhana Parbhani Parbhani your gateway gateway success.
ज्ञान साधना Jintur road Dnyan Sadhana Pati Parbhani. Your gateway.